निवडणुकांच्या बातमीकडे. महाराष्ट्रात दुपारी तीन वाजेपर्यंत तेहतीस पूर्णांक नऊ टक्के मतदान झालंय. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, पुण्यात चौतीस टक्के, बारामतीमध्ये एक्केचाळीस टक्के तर साताऱ्यात तीन टक्के मतदान झाल्याचं कळतंय. तीन वाजेपर्यंत साताऱ्यामध्ये त्रेचाळीस पूर्णांक चौदा टक्के मतदान झालंय. औरंगाबादमध्ये तीन वाजेपर्यंत सेहेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदान झालंय. दुपारी तीन पर्यंत औरंगाबादमध्ये सेहेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदान झालंय. महत्त्वाच्या लढती आज तिसऱ्या टप्प्यात होतात. महाराष्ट्रात दुपारी तीन वाजेपर्यंत तेहतीस पूर्णांक नऊ टक्के मतदान झालेलं आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून. विवेक, अधिक माहिती या संदर्भात दुपारी तीन पर्यंत तेहतीस पूर्णांक नऊ टक्के इतकं मतदान होत आहे महाराष्ट्रात. दुपारी तीन पर्यंत पुण्यात चौतीस टक्के मतदान झालेलं आहे. आज जर पाहिलं तर आज तिसऱ्या टप्प्यात अत्यंत महत्त्वाच्या प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे अनेक महत्त्वाच्या उमेदवारांची आणि या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची आकडेवारी आता समोर येताना पाहायला मिळते. दुपारी तीन पर्यंत तेहतीस पूर्णांक नऊ टक्के मतदान झालंय. बारामतीमध्ये मात्र आतापर्यंतचा जर आपण आकडा पाहिला तर मात्र एक्केचाळीस टक्के मतदान बारामतीमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. तर सर्वाधिक मतदान आतापर्यंत तीन वाजेपर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार औरंगाबादमध्ये झालेलं आहे. सेहेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदान इतकं औरंगाबादमध्ये झालेलं आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून. विवेक, दुपारी तीन पर्यंत महाराष्ट्रातली टक्केवारी समोर येते, तेहतीस पूर्णांक नऊ टक्के मतदान झालेलं आहे, काय सांगाल? संपर्क तुटलेला आहे विवेक यांच्याशी आपण पाहतोय. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी सिद्धार्थ गोदाम, वैभव सोनावणे साताराला आहेत आणि यांच्याकडूनच आपण अधिक माहिती घेण्यासाठी सुरुवातीला जाऊया सिद्धार्थ यांच्याकडे. सिद्धार्थ, खरं तर पाहिलं तर तिसऱ्या टप्प्यात आज अनेक महत्त्वाच्या लढती सुद्धा या तिसऱ्या टप्प्यात होत्या. प्रफुल्ल साळुंके सुद्धा नगरवरून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर औरंगाबादमध्ये अत्यंत महत्त्वाची लढत होती. दुपारी तीन पर्यंत औरंगाबादमध्ये कसा आता प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय?
लागवी मरा जे ज्या ज्या ठिकाणी मतदान आहे त्यातील औरंगाबादमध्ये शेहेचाळीस पूर्णांक सत्तर एवढं मोठं मतदान म्हणजे अधिक झालेलं आहे आणि ते आणखी दहा टक्क्यांनी वाढलं असावं.
हम्म
एक तासामध्ये सत्तेचाळीस साडेसत्तेचाळीस टक्के वा या ठिकाणी मतदान झालं असावं.
हम्म
मतदान एवढं झालं खरंच या आश्चर्याची गोष्ट आहे, कारण चाळीस ते चौवेचाळीस एवढं तापमान या ठिकाणी आहे. त्यामुळे आता चार वाजेपर्यंत मतदान थोडं थांबलं होतं, कारण एक ते चारपर्यंत मतदानाची जी आहे प्रक्रिया अत्यंत संथपणे होती. मात्र आता चार सव्वा चारच्या नंतर आणखी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान होईल.
हम्म
मागच्या वेळेस बासष्ट टक्के मतदान या ठिकाणी झालं होतं, तर यावेळेस टक्केवारी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण यावेळेस दोन उमेदवार जे आहेत नवीन आहेत. आपल्याला माहित आहे एम I एमचे इम्तियाज जलील नवीन उमेदवारी या ठिकाणी लढवत आहेत आणि हर्षवर्धन जाधव रावसाहेब दानवेंचे जावई ते तेही नवीन उमेदवार आहेत.
हम्म
त्यामुळे या दोन उमेदवारांसाठी काही नवीन मतदार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता एक वेगळ्या पद्धतीचं जे आहे चित्र आहे आणि दोन तासामध्ये आणखी किती मतदान वाढते पाहावं लागेल लागेल.
निश्चित दोन तासामध्ये आणखीन किती टक्के मतदान वाढतंय हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, कारण आतापर्यंत सेहेचाळीस टक्के मतदान औरंगाबादमध्ये झालंय. नगरमध्ये जाऊया, आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी प्रफुल्ल साळुंके यांच्याकडे. प्रफुल्ल, वातावरण तर तापलेलंच आहे, पण राजकीय वातावरण नगरमध्ये अगदी सुरुवातीपासून तापल्याचं पाहायला मिळत आहे. आजच्या मतदानावर काय सांगाल, किती टक्के मतदान नगरमध्ये?
जर आपण पाहिलं नगर लोकसभा मतदारसंघ जो राज्यात सद-, सध्या सर्वत्र गाजतो, विखे वर्सेस पवार, अ, कुटुंबांसाठीची ही लढाई अत्यंत प्रतिष्ठेची आहे. आणि आपण राज्याच्या एकूण, अ, तुलनेवारी जर आकडेवारी पाहिली मतदानाची तर सर्वाधिक, अ, मतदान जे आहे ते नगरमध्ये हो-, होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर सरासरी, अ, नगर लोकसभा मतदारसंघाचं पाहिलं तर अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंतचा हा संपूर्ण मतदान जे झालेलं आहे या ठिकाणी आपल्याला तीन वाजेपर्यंत पाहायला मिळत आहे. अ, सा-, दुपारी एक ते तीनच्या दरम्यान, अ, मतदानाचं, अ, एक
निश्चित प्रफुल्ल, तुमच्याकडून या संदर्भात अधिक जाणून घेणार आहोत आज, पण तत्पूर्वी बुलेटिन.